Rucha, Rucha, आई रुचा कुठं बाहेर गेली आहे का?
हो, घरात शांतता नाही का जाणवते तुला?
किती वेळ असणार आहे आणि ही शांतता?
आईकडे जाते म्हणाली आहे.
चला म्हणजे दिवसभर शांतता आहे. रुचा, फोनचा शोध लागलाय हे माझ्या लक्षातच नव्हतं ना. हा बोल. सॉरी. अगं सॉरी म्हणलं ना, सॉरी.
सॉरी कशासाठी?
शांततेसाठी.
बरं, तुला आज काय काम आहे दिवसभर?
आज मी एकदम निवांत. तुझं काय आहे का काम?
हो, मला माझी खोली आवरायची आहे.
ए आई नको ग.
मग तुझी खोली आवरूया का?
नको नको, मग तुझीच आवरू. माझी आवरायला घेतली तर खूप काम पडेल.
चहा?
अरे वा, कामाच्या आधीच कामगारांना चहा चालेल की.
बरं, तू एक काम कर, सोसायटीच्या ऑफिसमध्ये जा आणि तिकडून शिडी घेऊन ये. तोपर्यंत मी चहा टाकते. हां.
दादा हे घ्या.
हे काय Motion education?
हो, आता Deccan जवळ सुरू झालंय.
हो पाहिली मी तुमची ब्रांच, गुडलकच्या जवळ आहे ना?
हो.
Good luck.
अहो त्याच्या अगदीच बाजूला.
नाही ते समजलं मला, गुडलक
तिथून फक्त 100 मीटरवरच आहे.
Best luck.
हो अच्छा, तसं होय. ठीक आहे ठीक आहे, वरती देऊन आलो.
403 ला नका देऊ, तुम्ही दिलत ना मला, मी तिथेच राहतो.
का हो? बरं बरं ठीक आहे, चालेल.
आई, आई, ही पिशवी कसली आहे का?
अरे देवा, ही इथं होती होय.
खजाना आहे का त्याच्यात?
हो,
काढू का मग?
काढ बरं.
एवढे जुने अल्बम?
हो, अरे तेव्हा 32 फोटोंचाच रोल असायचा ना, मग ठराविकच फोटो काढले जायचे. आत्तासारखं नाहीये, केल्या चकल्या काढा फोटो, पडला पाऊस काढा फोटो, उठ सूट कशासाठी एवढे फोटो काढायचे?
आजकाल फोटो काढणं एक विधीच झालाय. कॅमेरामन असून सुद्धा आपला मोबाईल देतात आणि फोटो काढायला लावतात.
आणि इतके फोटो काढून बघितले तरी जातात का नंतर?
<laughs> आई, हा माझ्या ढोळा जेवणाचा फोटो आहे का?
तुझ्या डोळा.
अगं म्हणजे माझ्या वेळेसच्या ढोळा जेवणाचा.
आता तुला कोणी बहीण भाऊ आहेत का?
नाही,
मग तुझ्या वेळचाच असणार ना.
कसले डोळे लागले होते का तुला?
अपमान करण्याचे.
काय
गंमत केली रे. अरे तेव्हा खूप आंबट खायची इच्छा व्हायची, पण तुझी आजी रागवायची, बाळाला त्रास होईल म्हणून.
का?
दुसऱ्या महिन्यात जेव्हा कळलं की तू आहेस तेव्हा आंब्याचा सीझन चालू होता, पण मला एकही आंबा खाता आला नाही, बाळाला त्रास होईल म्हणून.
किती अवघड असतं ना हे.
कळेल आता तुला 1-2 वर्षात.
<laughs> ते तर आहे. हे काय, तू मैफिलीत गायचीस?
हो, अरे माझ्या 4 परीक्षा झाल्या होत्या.
मग पुढं का नाही कंटिन्यू केलं?
काय जमलंच नाही बघ.
म्हणजे माझं गाणं हे तुझ्याकडनंच आलंय.
तुझ्या बाबांकडनं.
हे, ते केवढे बेसूर गातात.
म्हणूनच म्हणलं.
हे, तू कसले सॅवेज रिप्लाय देतेस ग.
अरे इथे आल्यावर शिकले.
आजीकडून असणार.
अर्थातच.
<laughs> पण तू गाणं का नाही पुढे कंटिन्यू केलं?
अरे जमलंच नाही. हे मला बघायला आले होते ना, तेव्हा त्यांनी विचारलं सुद्धा होतं गाणं येतं का, गाऊनही दाखवलं होतं त्यांना.
कुठलं गाणं?
आज जाने की जिद ना करो. <laughs>
ते ऐकून बाबांनी अनेकी जिद केली असेल.
ए गपरे, चल हे सगळं आवरून घे. गरम गरम पोहे करू का?
मी करतो,
हा?
तू सांग, मी करतो.
<laughs> अरे किती पाणी घातलंयस ते पोह्यात, ते आता पोहायला लागतील.
अगं तूच म्हणालीस ना पोहे भिजतील एवढं पाणी.
अरे ते भिजतील एवढंच हवंय, ते आजारी पडतील एवढं नको आहे.
राहू दे राहू. बरं मला सांग, जिरे किती घालायचे?
ते जिरेत का बघ बरं आधी.
आई, मला जिरे आणि मोहरी यामधला फरक समजतो. कमॉन.
ती बडीशेप आहे. सरक तू, मीच करते. तू म्हणजे ना पोह्यांची खीर करायला घेतलीयस.
वा, मस्त झालेत.
आवडले?
आई, तुला एक विचारू का? तू सारख्या का गं मला सूचना देत असतेस? आता तर माझं लग्न पण झालंय.
आई पण सुटत नाही ना.
म्हणजे?
जेव्हा मी या घरात लग्न करून आले ना त्यावेळी काय व्हायचं की मी एकटीच वेगळी होते. तुझ्या बाबांचं आणि आईंचं पटायचं, मला मात्र सगळंच नवीन होतं. मग तुझा जन्म झाला. तू 9 महिने माझ्याकडे होतास. तुझ्यामुळे या घरात एक अशी व्यक्ती आली की जी फक्त माझी होती. आईला आपलं बाळ म्हणूनच जवळचं वाटतं. तुझ्यासाठी पथ्य केली, खाण्यापिण्याच्या सवयी बदलल्या, इंजेक्शन, मूड स्विंग सगळंच. मग वाटणारच ना तुझ्यावर हक्क. तुझं सगळं चांगलं व्हायला पाहिजे, तुझं सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे, म्हणून सूचना करते.
म्हणून मला रुच्यासोबत शेअर करणं तुला अवघड जातं का?
अरे कुठल्याच आईला जमत नाही. सासूबाई नाही जमायचं, मग खटके उडायचे. काय होतं, आपल्या नवऱ्याला त्याच्या आईचं प्रेम मिळत राहतं, पण आपल्याला मात्र आपल्या आईचं प्रेम मिळत नाही. मग चिडचिड होते. तुला हातात चहा मिळतो, तिला मात्र आल्यावर करावा लागतो ना.
अरे.
तुला कंटाळा येत नाही का रे तोच तोच खेळ बघून? तसाच बॉल टाकायचा, तशीच 4 6 मारायची.
तुला पण सिरियल मधली सारखी तीच तीच भांडणं बघून कंटाळा येत नाही का?
बघ बघ, गपचूप मॅच बघ.
Virat Kohli batting at 3. They'll be happy to see what's happening out there.
मी येतेच जरा आवरून.
Oh, it's a good ball.
Atharva,
गेली शांतता.
रुचा, ए रुचा,
काय आई?
आईकडे गेली होतीस ना?
हां, जरा तिच्या बँकेची कामं होती. भाजी वगैरे काही करायची आहे का?
तू दमली असशील ना?
हो, नाही पण मी करू शकते.
काही नाही करायचं, तो वडापाव आणणार आहे. तू ये इकडे ये.
करते ना मी काहीतरी घरी.
काही नाही करायचं, ये झोप इथे.
आई,
ये तू इकडे.
मित्रांनो, मैत्रिणींनो आणि त्यांच्या आयांनो, तुम्हाला सगळ्यांना मदर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आता ज्या आईने आपल्याला बोलायला शिकवलं तिच्याबद्दल आपण काय बोलणार? मी एवढंच सांगेन की हा जो आमचा एपिसोड आहे तो जास्तीत जास्त शेअर करा.
आणि आत्ता जी मुलं 10वी, 11वीत, 12वीत आहेत त्यांच्या पालकांना जर चिंता असेल की आपल्या मुलांना चांगलं मार्गदर्शन कुठे मिळणार, त्यांचा चांगल्यात चांगला अभ्यास कसा होणार, कुठे होणार, तर त्यांच्यासाठी एक उत्तर आहे, ते म्हणजे Motion एज्युकेशन. Deccan ला त्यांचे क्लासेस ऑलरेडी चालू झालेले आहेत. MHT CET, JEE, NEET या सगळ्या परीक्षांसाठी ते उत्तम मार्गदर्शन करतात. त्यांचा रेकॉर्ड देखील खूप चांगला आहे.
तर नक्की विजिट करा, कारण Motion है तो भरोसा है. आणि हा व्हिडिओ सगळीकडे स्प्रेड करा, शेअर करा आणि तुमचा मदर्स डे छान साजरा करा.